गरमागरम अशी टम्म अशी फुगलेली पुरी. आज आपण पुरी करताना काय काळजी घ्यायची आणि कमी तेलकट कशा होतील तेही बघणार आहोत. यासाठी मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहे, त्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी गरमागरम पुरी अशी सर्वांनाच आवडते आणि ती जर कमी तेलकट, खूप अशी तेलकट असली तर मग ती खायला मजा येत नाही. मग टम्म अशी फुगलेली पुरी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाची कणिक घेतलेली आहे 2 ते 3 वाट्या. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टीप, पीठ मळताना कुठल्याही तेलाचं मोहन यामध्ये घालायचं नाही आहे, कारण आपण पुरी बनवतो आहोत. खूप जण यामध्ये तेलाचं मोहन घालून मग पुरी बनवता, पण मी शक्यतो तेलाचं कोणताही वापर न करता हे पीठ असंच घट्टसर मळून घेणार आहे. पुरीचं पीठ मळतोय आपण, त्यामुळे मी या ठिकाणी दुसरी टीप सांगत आहे. पुरीचे पीठ मळताना कधीच लूज पीठ किंवा पातळ पीठ ठेवायचं नाही. खूप घट्ट असं पीठ मळायचं. चपातीला लाटतो त्यापेक्षाही खूप पटीने जास्त असं घट्ट पीठ. या ठिकाणी घट्ट पीठ असेल तर पुरी खूप छान होते. तुम्ही बघू शकता मी खूप असं घट्टसर पीठ या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की त्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं किंवा 15 ते 20 मिनटं छान भिजत ठेवायचं. भिजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ एकदम छान भिजलेलं आहे. लगेच पीठ घेऊन पुरी बनवायची घाई गडबड अजिबात करायची नाही. या ठिकाणी तिसरी महत्त्वाची टीप, मळल्या मळल्या लगेच पुरी बनवायची घाई करायची नाही. पीठ व्यवस्थित घ्यायचं आणि 3 ते 4 मिनिटे छान मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढा वेळेस छान एकजीव करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप मी एकजीव करून घेतलं आहे. वाव, पुरी बनवताना जर स्टेप बाय स्टेप आणि छान बनवली ना तर खूप अशी परफेक्ट पुरी बनली जाते. या ठिकाणी त्यातून मी एक छोटासा पोर्शन काढून घेतलेला आहे. चौथी महत्त्वाची टीप, या ठिकाणी मी छोटा गोळा घेतल्यानंतरही 1 ते 2 मिनिटं एकदम छान असं राऊंड राऊंड छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी आता लाटणार आहे.
व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपण आता पुरी लाटायला घेऊया. वा, तुम्ही बघू शकता पिठाला अजिबात कोणतीही चीर किंवा अशी कट झालेली नाही आहे. एकदम असं मऊसूत पीठ छान भिजलेलं आहे. सर्वात शेवटची आणि महत्त्वाची टीप, पुरी लाटताना सुक्कं पीठ अजिबात वापरायचं नाही. त्याने काय होतं, तेलामध्ये सोडल्यावर तेलही लालसर रंग येतो, तेलालाही तेलही खराब होतं. त्यामुळे सुकं पीठ अजिबात वापरायचं नाही. सुकं पीठ वापरले की पुरीही तितकीच तेलकट होते. या ठिकाणी खूप पातळ अशी आपल्याला चपाती लाटायची नाही आहे, थोडीशी अशी जाडसर पोळी आपण लाटून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम जाडसर अशी एकसारखी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झाली की कोणत्याही डब्याचं किंवा काठाचं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते काठाचं झाकण घ्यायचं आणि छान व्यवस्थित पुऱ्या कट करून घ्यायच्या. याने काय होतं, एकसारख्या पुऱ्या येतात, दिसायलाही छान दिसतात. वा, अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशी या ठिकाणी पुरी बनवलेली आहे. एकसारख्या असल्यानं पुऱ्या दिसायलाही छान दिसतात. या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही आधी चेक करून घेऊया. मी या ठिकाणी पिठाची थोडीशी गोळी यामध्ये टाकून बघितली, पटकन अशी वरती आली पाहिजे. आपलं तेल छान गरम झालं आहे यावरून हे समजतं. आणि आता आपण पुरी तळायला घेऊया. सर्वात शेवटची आणि महत्त्वाची टीप, पुरीचा जो खालचा भाग आहे सर्वात लास्टला आपण लाटलेला तो खाली टाकायचा आणि वरनं जो लाटलेला भाग आहे तो वरती ठेवायचा आणि वरतून असं झाऱ्याने प्रेस करायचं. थोडंसं हलकंसं प्रेस केलं की पुरी एकदम टम्म अशी फुगते. तुम्ही बघू शकता. वाव, परफेक्ट.
रंगही किती सुरेख येतोय आणि खायलाही तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाही आणि मस्त अशी टिश्यूवरती काढून घ्यायची. अशा टम्म आणि गरम गरम पुरी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच झणझणीत चमचमीत नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही बघू शकता हलकंसं असं प्रेस केलं ना खूप छान पुरी या ठिकाणी तळली जाते. वाव, अशाच प्रकारे आपण सर्व पुरी तेलामध्ये तळून घेणार आहोत. जो लाटलेला भाग असतो तो वरती ठेवायचा आणि जो खालची लेअर असते उचलताना तीच खाली टाकायची, म्हणजे पुरी छान टम्म फुगते. एका वेळेस एकाच बाजूला पुरी छान भाजून घेतली ना तर प्रत्येक वेळेस उलटापालट जास्त करण्याची गरज भासत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गरमागरम अशी पुरी आपली तयार आहे. श्रीखंड किंवा भाजीसोबत गरमागरम अशी पुरी. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.